नमस्कार, मी I P L biological कंपनीचा प्रतिनिधी हिंगोली येथील.
नमस्कार.
माझं नाव भागवत माळेकर. आज एका आज शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलो होतो आम्ही एका डिग्रस कराळे येथील. यांनी आपल्या I P L बायोलॉजिकलचे root health premium root health हे औषध फवारले होते. तर यांनाच आपण यांचा रिझल्ट विचारू, आपल्या औषधाचा रिझल्ट कसं काय आला ते सांगा मामा. याच्या अगोदर तुमची हळद कशी होती?
थोडी पिवळेपणा आणि बारीक होती.
पिव- याच्या अगोदर थोडी हळद पिवळेपणा होती आणि छोटी हाईट पण जरा थोडी थोडी होती. आणि हाई आपला root health premium root health वापरल्यानंतर तुमच्या हळदीमध्ये काय फरक दिसतो तुम्हाला?
एकदम हिरवीगार ग्रीनरी आणि वाढ.
गिरनरी, हिरवीगार आणि एकदम योग्य प्रकारे अशी वाढ झालेली आहे आपल्या प्रीमियम रूट हेल्थ या I P L बायोलॉजिकलच्या प्रोडक्टमुळे.
प्रकाश नागोराव सोळंकी.
प्रकाश नागोराव सोळंके, राहणार डिग्रस कराळे, यांचा मोबाईल नंबर
सत्त्याण्णव सहासष्ट बावीस चौसष्ट एकवीस.
सत्त्याण्णव सहासष्ट बावीस चौसष्ट एकवीस. नमस्कार, धन्यवाद.